भाजीच भाजी दिली.
तर ह्याच एकंदरीत आमच्या मामाच्या यांनी माळवं दिलं या. राशीनला गेलते ताई, त्या काल गेलते ना त्यावेळेस. तर हे असं लय लय काय पण आलंय बघू शकता. आणि आमच्या मामाने आमच्या रेशमाला नायला ना स्वेटर दिलं इथं ताईंपाशी. लय आमच्या मामाला लय लय काळजी आमच्या आईची आणि रेशमाची. हो का, मस्त आहेत है ना, दोन दिलेत. आता कोण कुठलं घेतंय काय माहिती. हो का? आता हा लाल का घेईन बघा रेशमा, कलर याला त्याच्यामुळं. आणि ही ताईंना साडी नेसवली मामाने, आमच्या मामींनी त्यांनी. आणि ताईने हो का खायला किती आणले, काय गरज आहे का आणायची? सफरचंद हिन आणि ते भुईमुगाच्या शेंगा पण दिल्या ते आणि अजून उकडून पण दिल्या ते त्या मैत्रिणींना. हो का, इथं दुर्गा मामीनी कारली, मेथीची भाजी हे आलंय ना ताई. ही ही आता सोडून ठेवता का ग ताईला आमच्या ना? तिकडं रत्नागिरीला नेणार आहे आम्ही. आमच्या मामाच्या आईने दिले. हो का, ह्याला ना सुकवावं लागन किंवा
अगं फ्रीजला नेऊन ठेव, गाठ मारून दे.
तर इथंच राहीन, त्यांना नाही राहायचं. कारली दिल्या. आणि इकडं आमचं सर जेवतात इथं. सर मिरची खा, खा की.
एक वाटी खाली आता एक राहिली.
त्या पोरीने रात्री पोळ्या दिल त्या लतानी. हा तिकडे ताट घेऊन गेल्या, मला म्हणली राजूनाना पोळ्या खात्या ना.
हे काय हो?
मग त्यांना म्हणलं ती पोळी खाती, विचराय आल्यावर मला परत काय करायचं, पोळी खाल्ली का राजूनाने? हा
रात्री सांगितलं नाही, रात्री खाली आहे ती.
राजूनाना आलं रात्री हॉटेलमध्ये जेवून. हो का, ही देवाची आलेली पोळी मैत्रिणींनो, दिसतंय का?
तरी सांगायचं.
हे आपलं खात्यात इथं मुंगळं त्यातलं बसून बसून. आणि ही दावते किती दिला मी. आणि ही
भांडेवाली बाय बघा.
काकू
नीट भांडे घासा.
प्रतीक्षा, फोन आलाय कोणाच तरी, अशोक पवार.
मिळाला.
हा सापडला. चल, शुभ दुपार सगळ्यांना. तर आता आम्ही चाललोय कुठं माहिती आहे का मैत्रिणीला, कुठं चाललोय हो?
काजळी.
काजळला चाललोय आम्ही. ताईला जायचं होतं गोटम दादा ह्यांना भेटायला. मला यायच्या आधीच म्हणले होते आका मला तिकडे जायचं या. वहिनी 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 म्हणतात मला त्या. <laughs> भारी वाटतं, पण ध्यानात राहिलं का नाही माझ्या वहिनी म्हणतात ते. आणि आता निघालंय. मसाल्याचं कुटायचं काम चाललंय. तिकडलं काही बंद नाही कारण का ताईंना आणि दोघी पण आहेत. आणि स्वेटर आणलेलं तुम्हाला मी दाखवलं. चला आता गाडीवर जाऊ. आणि इथं आमच्या नाणींचं चालल्यात वडे बनवायचे, म्हणजे सांडगं मैत्रिणींनो, ते पण तुम्हाला दाखवते. गाडीला चावी ना आपली, ताईंकडे सगळा परपंच हातात दिलाय, मी व्हिडिओ काढते म्हणून.
हे पण एकदा एकदा दाखवते तुम्हाला काय काय चाललंय ती. इकडं मसाल्याची मिरची आहे ना, ती वाळाय टाकली आहे. कलर किती बघू शकता, 1 2 आणि हा 3 आणि हा 4. हे सगळं मसाल्याचंच आहे. इकडं सांडगे हे एका प्रकारचे, ते एका प्रकारचे. खारीक एवढीच राहिली आहे, उद्या येते खारीक, म्हणून एवढीच वाळाय टाकली. लाडू सगळे संपले केलेले. इथं चाललंय आमच्या ताईचं भाजायचं. हे झालंय ताया. हे मैत्रिणींनो सौदे सामान आहे हे. आणि हे पिन आहेत ना, हे टाकावं लागतं ते मला भ्याव वाटतं बायांचं हातबीत. सौद्या सामान कुठून झालंय या, थोड्या वेळाने मिरची भाजाय टाकाईल. जाऊ का? हा, तुम्ही दोघी जणी जेवा आणि मग बसा काम करत. इकडं तिळ भाजायचं चाललंय. हा, ताईने 2-3 दिवस रजा घेतली होती, 8 दिवस रजा घेतली होती. मग आता ताई आली की मी निघाली बघा फिरायला. नाणी दोघी आहे त्या. एक जणाला लोड येतो, मग एकटे माणूस असला ना मग नुसत्या नाणीला लय लोड येतो, मग एकटे बिचारीचा जीव नाही का नाणीत आमच्या. आलो बाया, आलो बाया.
बाया वाट बघून आम्ही इकडे दमलो.
काय ग,
तुम्ही यायचं म्हण.
तिने सांगितलं आता काकी यायला उशीर केला तुम्ही, आता काय करायचं, कोथिंबीरीचं दोन दोन सारं काढायचं.
हाय का नाही? हम्म. सारं चार आहे तर तुम्ही दोन दोन काढले, आम्ही काय करू?
मी जर कोथिंबीर काढायला लागली ना मैत्रिणींनो, तर बापू म्हणणार कोथिंबीरने मीच भरली,
बर बर. बसल्यावर पार निमीच बुजवायची, त्याच्यापेक्षा नाही काढलेली बरी की आमची.
चिपकून जाईल सांग. आणि का ग त्या माया बाबा संग भांडत असते सारखी तू?
थांबा, मी इकडे दार लावला.
हा का ग? आलो आमच्या आईच्या ह्यांच्या घरी. आणि इथं बघा गोटमची रोडनीच गाठ पडली.
अगं बया.
ती मैत्रिणींना का थांबला नाही मला, म्हणजे ताईंनी विचारले काय का नाही ताई, म्हणजे काय झालं, दीपक आहे ना आपला, दीपक येल झाले, त्याचा आजोबा काल एक्सपायर झाले ते इथं.
हो, रात्री.
हा, त्यांचं 106 वय झालं.
हा.
मग ती उद्याच्याला सावड्याचा कार्यक्रम आहे ना, ती बाजार आणायला चालला होता. ती मग आका म्हणला सगळंच,
ते गाड्याचं त्याचं सामान फोटो हे करायला त्याच्यामुळे गेलं खुर्च्या बाहेर काय टेबल खाली.
मग ते म्हणलं आका जातो, म्हणलं बरं जा.
नाही ह्याच्यात आहे.
वाट बघून बघून गेला, आम्हालाच उशीर झाला.
फोटो बेडमन मिळायचा नाही उशीर झाल्यावरती.
हा,
उद्या लागतो ना वाटतं, त्याच्यामुळे.
हा.
बरेच दिवस ताई म्हणत होते आका मला वहिनी जायचंय जायचंय जायचंय.
असतं की माणसाला वाटतं की इकडं तिकडं जावं यावं.
अगं ते सगळे व्हिडिओ बघते त्या.
होय, आवडतं.
हो मग <laughs> हे आमच्या गोटमदादाने केलेलं घर.
केले एक दिवसात.
बापूने एकाच दिवसात रंगावलं बाई. <laughs> मग काय,
तुम्ही 12 महिने लाट रांगा करीत होता घर, आमचं एका दिवसात झालं.
आम्ही 2 वर्ष 3 वर्ष झालं नटावते तरी नटा नाही, त्यांनी एका दिवसात नटावलं.
क्लिअर तासच नको जेवायला परत मग.
हा हा
कोणी म्हणाय नको कलर का दिला नाही. काय म्हणता?
छान दिसतंय बाळा, असलंच घे.
ठीक ना?
हा तिला कानातलं घ्यायचंय मैत्रिणींना. इकडे बघ कसं दिसतंय,
कसं दिसतंय बरं तुम्हीच सांगा आता चला.
कसं दिसतंय सांगा बरं.
हा तुम्ही सगळे कमेंट करून सांगा, मग आपण हेच घेऊ. <laughs>
<laughs> छान दिसतंय अगं, थोडंसं वेगळं.
आहे का नाही? हा नवीन काहीतरी.
हां
आता जुनी लय झाले सारखं सारखं तीच तीच घालून, आता वेगळं नवीन डिझाईन खूप निघल्यात आता. होय तुम्ही कशाला जायचंय मोटरसाठी?
रास बनवीन.
हो का?
आमच्या बापूंला लय काम असतं मैत्रिणींनो.
हा
तो का आलं वज घेऊन आलं, वज टाकलं, पोशाख बदलला,
ज्ञानू
आणि निघालो.
दुसरा पोशाख घातला, गंध लावला बाबा.
हो, आणि निघालो आता कारखान्या होय.
कसं सजलं बाय,
आता निघालं कारखान्यावर,
हा
सजलं.
सजलं.
तिकडे गेल्या मळा नका मळलं तर म्हणजे
नाही नाही, पण घरनं तर सजून जायचं.
कुठं
परत ना संध्याकाळी आली की सजायचं.
नाही संध्याकाळी
माझ्या व्हिडिओ मध्ये जरा अंधुक अंधुक दिसतंय का?
नाही का तसं करताय आमच्या बापूला काळ काळ दिसावताय होय.
नाही.
थांबा पुढच्या कॅमेऱ्याने काढू. अशी दिसलं बापू आमचं.
उगाच वाटलं त्या टायमाला ताप आला.
लय आजारी होती त्यांची दीदी त्यावेळेस, म्हणून तर मग कुठं फिरायला नव्हतं मिळलं.
हो. आता किती जण आला? एकटे.
दोघीच
दोघीच. नाही मुलगी आहे की त्यांची, ती
आणि कुठे आहेत ती?
ती घरीच, ती नाही आली
घरी ठेवल्यात, दोघीच आल्यात स्कूटीवर गाडी.
असे
पूर्ण नाही. मी
हा हा मी म्हणलं रत्नागिरी जीप आणली असेल
हा
त्यांचं मालक आलत सोडवायला.
आणि परत नाही
आता जाताना नाही, आता गाडी करून जायचं, राममामाची गाडी करायची.
बर.
त्यांना बरंच काय काय न्यायचंय नाही ना गावरान
हा हा
आता आमच्या ताईसाहेब लय नेणार आहेत, काय काय सगळं घेणार आहेत.
गाडी भरून
मग हरभरा का द्यायना आपली म्हणजे तुझ्या ह्याने
ज्वारी, बाजरी, गहू.
गही आणि काय
नाही तीनच, ज्वारी बाजरी गहूच न्यायचंय ना.
मग हरभरा आता देते का परत?
हाय तर की त्यांना किती किलो भर दिलं तर इशीला बघू.
अरे ते नाही विषय.
हा
येईल किती याला
पण तुमच्या ह्याने द्या नाही तर
हा देते देते.
देतो की.
द्या काय तर.
असं दे.
जिकडं जाईन तिकडं महागच असती.
ते दुसरीला किती पिल्ल झाल्यात?
10
बाई एकटीलाच.
हा.
अशा किती आहेत ग तुमच्यात पिल्ल?
हो नाही तर हिला आता किती होते काय माहिती.
हेल नाहीत व्हायचे दिला 2 7-8 होते ना की.
आमच्या त्यांना म्हणलं फक्त नातवंड खेळू आता.
ज्ञानू गोटमला वय म्हणजे गोटमची नातवंड आहेत वय.
मी त्यांना म्हणलं आता कमीच पड.
<laughs> असू द्या, कसं असेल.
पहिली तुला 4 भाकरी करावं लागत होत्या, आता तिची 10 आणि हिची 10 20 आणि हे तिघी जणी 23 भाकरी सकाळचं, 23 संध्याकाळचं. आणि कसं राहतं, बारकी बाळ आहे तोपर्यंत दुपारचं बी लागतं. आय भाकरी किती वाढवायच्या?
मग 7, 8, 10 वाढवावं लागतं.
नाही आता भाकरीच करत बसायचं, उठायचं नाही भाकरी.
रोज करायच्या रोज.
असं दे बाया, दोन जीवाचं आहे.
कशाला ठेवायचं ती त्यांना.
काढ माझा आणि फुलांचा.
बरं, आईचा आणि फुलांचा व्हिडिओ काढायचा चाललाय आता.
को को ख्यात किडूक.
कशात आहे दाव? होय अगं, हात नको लाव. आईचा हात कसलं झालं काम करून करून.
अगं ते हरभऱ्याच्या भाजीने हरभऱ्यातली कोथमीर काढून रोज चिरा बघ किती बांधून कोथमीर.
हो का? कष्ट किती काम करावं लागत असेल विचार.
ए बाई, हात नको जाऊ माझा.
नाही नाही, कष्टाचं हात आहेत ग.
हा
त्याला काय तर घट पडलेलं आहे.
हे चिरा हो बांधून कोथमीर ठीक का?
किती काम करते आई माझी.
सोपं आहे का हो?
हो का, घट बघा की.
ही कोथमीर बांधून.
तरी आमची काकी अजून बी कामच करते.
हा काय करते?
कष्ट केलेलेच चांगले पण.
हा, हे फुलं कसली फुलं छान.
लय काम असतं माझ्या आईला. रेशमा बी लय काम करते, तिचा जीव तरी आहे का त्या रेशमाचा बी ना आईचा बी. आणि काय ग, तू बी बसत नाही, तिला बसून देत नाही.
नाही बाई, मी तिला काय काम नाही सांगत.
सारखं तुमचा कार तिच्या माग.
आता काय बोलली?
मग आ
काय बोलली तू? मी तिला काम सांगते, तिचा परपंच आहे का माझा? खरं बोलायचं तो.
हाय पण आता अगं
नाही नाही, परपंच कोणाचा आहे?
तिचाच हाय.
चला कणसा काढू त्यांना आपण.
चल इकडं असंच मैत्रिणींना ते झाडाचा फांदा मोडलेला दिसतोय. इकडे विहीर आहे खाली. आमचं गोटम दादा दाखवतोच की, पण तुम्हाला जे नवीन ताईसाहेब आहेत त्यांना माहिती पाहिजेत ना माझ्या आईचं घर. जुन्यांना हाय सगळं माहिती, पण नव्यांना नाही ना माहिती. मसाल्यामुळे ह्याच्यामुळे नवी लय बघतात. अगं त्या मसाल्यामुळे ना नव्या ताईसाहेब लय व्हिडिओ बघते त्या. आणि मग हे असं आईच्या इकडलं दाखवलं ना त्यांना लय आवडतं. ही रामफळाचं झाड आहे या, त्याला अजून टायमिंग आहे रामफळ यायला. आणि हो का ही झेंडूची झाडं ना आमची रेशमा म्हणते आमच्यातनंच आणलंय तुम्ही. इकडं आमच्या म्हाताऱ्याची रूम. आता बाप्पूनला नायला असती. तिकडं आई मकाची कणसं काढते, चला दाखवते. बॅटरी तर उतरली रेशमा, 20% राहिली. अजून तर रानात जायचंय मला, रान दाखवायचंय. होय ताई, अहो ते गुरांनाच आणलेलं आहे.
मी म्हणते असं काय काढून आण.
गुरांना
तो का तो का तो का ती कोंबडी बघा कशी खाती बसून.
आणि मग कोंबड्या खाते त्या.
आणि आईला भ्याय नाही बी.
ती किती वय तिला खायचंय.
कशी खाती मका बघायची का तुम्हाला दाखवते थांबा. आणि ताई तिने ना हे केलंय मकाचं कोणी सोलून खायचं चाललंय.
ती खाते ती.
आय हिथंच पकड काढून दे त्याची, म्हणजे कोंबड्यांना खाय होईन, गायांना.
हा, नाही खराब होत.
ती तिचं दिसवलेलं करीत मकाचं कोंबडीचं कोंबडीला.
दर्गा तुझा.
बघा की बारामतीला ही काय नाही, 10 रुपये एक, 10 रुपये एक होईन का नाही?
विकत नाहीत काय?
नाही.
हे काय आम्ही नाही का? हे काय एकटीच की पण गुरं खाते ती.
गुरांना लाग.
आपण इथेच बाजूया.
पोहे करायचं का नको? पोहे थोडं करून दे की. इकडं गुरांना खायला टाकले आणि रेशमाची कोंबड्याची अंडी ना आतमध्ये असते ती. ही तर कोंबड्यांना पाणी प्यायला. आणि अंडी बघायची का तुम्हाला? थांबा धावते मला. अगं आय, घरी गेल्या उकडीन मी ते कंस त्यांना. घरात आहेत का अंडी तुम्हाला दाखवते, एकच मिनटं. इकडं तर नाहीत कुठं, तर हिथं असली तरच. बाया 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 बाया. तासभर तरी गाणं म्हणते नाही आता. आणि ह्यो तर काय गरज नसताना ओरडतोय. आता त्याला काय केलंय का मी तरी वराडतोय या. तुला काय केलंय का मी? आणि बोर ताई बोरं खायच्यात ना तुम्हाला? चला बोराचं झाड दावती. लय लांब जायचं नाही बोरं खायला, इथंच खायची. का पिकल्यात ते अगं. पेरू बी दावते चला.
पेरू दाखवू का तुला? उंबर दाखवू का उंबर?
कुठं आली या?
बघ की आमच्या दारात कधी मी सकाळी बघितली.
कुठं आहे?
तिथं आली. सकाळी मी बघितली बाई, अजून तिला बघितली नव्हती.
बया संगच आलं ते त्या असं दे
दोन आहे त्या.
काय हो?
ग. आणि तुळस आणि उंबर संगच आली बघा की. तुळशीच्या झाडापाशी उंबरीचं झाड आलंय.
पण उंबर कुठे आलं?
हे हे हे.
हे काय नाजूका हो का, दोन आल्यात. हाय बाबा रवी शिंदेच्या घरी परत दत्त जयंतीला जेवायला.
हा, मला म्हणली असते गाणगापूरला जाते, आपली इथंच गाणगापूर कर.
हां माझ्या बी घरी आली बाया, पाठीमागं एवढीच आली उगून मैत्रिणीनं त्या रानात पाठीमागं एवढीच आली ताई.
आहे का नाही? होय. आली का?
तुम्हाला दावते उद्या.
होय.
हे आवळ्याचं झाड आहे आणि कर्दळ दाखवते.
एवढे शेंगा लागले त्याला.
कशाला अगो बाया, ही कर्दळीचं झाड आहे ना, ती लावायचं आहे मला. बरं झालं ह्याचं बिनी ती ही चांगलं असतं घरी असलेलं. हो काही बी असतं ना, हे बी घेऊन जाते आणि लावते. रोप लावलं तरी चालतं, पण बी लावते. इथं घेवड्याला शेंगा आल्या इथे. अगं आया, ह्याची एक भाजी होईन की ग, लय भारी आल्यात. इथं ना जांभळ लावली रेशमानी. इकडं पेरूची झाड आहे, सीताफळाची. लय थोडं कर, भूक नाही, जेवून आली.
किती ज्ञानू अण्णा किती एक एक दिसतात पोरं पण जेवायचं.
तिला नको म्हणते तरी. ही टोपी ना मैत्रिणींनो, दुबईला गेली त्यावेळेस केवढ्याला होती ग?
आम्ही गोव्याहून आणले
2,500ला.
2,500ला.
हो काही 2,500ला टोपी मिळते दुबईमध्ये.
आणि ही आपण गोव्यातून आणली 100 रुपयाला.
110.
गोव्यातनं पहिल्यांदाच घेतलेले.
हा, 110ला. तिला म्हणलं मलेशियाला जाताना लागन, तू जपून ठेव.
तिकडं होती का
अयो, आणि शेवग्याची शेंगा कुठं ग घावली आय?
तुला नाही ते तुला संध्याकाळचं
आमच्याच रानातले.
अयो, काय खरं नाही बाबा.
जा घेऊन.
शेवग्याला शेंगा आल्या तुमच्या?
पावशेर विकले 50 रुपये राशी लाकडीत.
आले.
आणि पावसाळी काय नेलं त्या वय?
नाही, 1.5 किलो होत.
2 किलो.
म्हणजे गावत्यात ना तुम्हाला, कालवणाला गावत्यात ना परत ना?
हा,
अहो हाय तर की न्या की तुम्ही आम्हाला गावचे राणे 2
मग दे
सगळे ने जा, तुझ्या पिशवीत ठेव.
दिवस.
बाई.
खाली घ्या, इसरून राहते.
पिशवीत ने जा सगळे.
मैत्रिणींनो, अगं नाणीला तीन देती नाणीला. नाणी मला आठवडं झालं म्हणतात, मनीषा मला शेवग्याची शेंग खाऊ वाटली आहे.
कोणची नाणी?
आमची मावशी.
छबा नाणी,
हा,
मावशी.
छबा नाणी.
बरं गावते की अजून दोन तीन? हा,
लय झाले ह्या, आम्हाला दोघीची भाजी होईल.
नाही आणते की अजून.
रेशमा आमची पोहे करते.
कांदा.
करा करा. आणि 50 रुपये पावशेर आहे आय.
पावशेर विकले 50ला पड आणि पडून बी दिले नाही त्या.
गावरा नाही, गावरा हो का शेवगा? शेंगाच नाही ते ना.
जळा शेवगा काय करायचं ते वा जळा हे झालं.